मूर्तीच्या ठिकाणी जरा त्या चोरी पेट्रॉलमध्ये मंडप मध्ये हातमध्ये कलश घेऊन जाणार नाही कलशातल्या म्हणजे महिला माया धावणे माया धावणे जिथे कुठे असतील त्यांनी नियंत्रण माया धावणे स्वच्छता गृहाची व्यवस्था शेचर मास्क्य बाजूला केली आहे महिलांना विनंती आहे कृपया आपण स्वच्छता गृहामध्ये जायचं आहे

জয় শ্রী রাম পুত্র হনুমান জীব মহাদেব জয় কার বজরঙ্গী

तिकच करायचा हिथून समोर कोणी नेऊ नये कलश कलश यात्रेमध्ये कलश यात्रेवरती महिलांना वर वार तिकडे हनुमानगडीच्या त्या ठिकाणी आपले हनुमानजीची मूर्ती तयार होत्या त्या ठिकाणी वर चालू नये वर चालू नका तिथे